बातमी मेधा कुलकर्णी यांच्या संदर्भात. पत्रकार परिषदेमध्ये मेधा कुलकर्णी यांना अश्रू अनावर झाले. बॅनरवर आक्षेप घेताना मेधा कुलकर्णींच्या डोळ्यात पाणी आलं. महिलांनी राजकारणात राहायचं नाही का, असा सवाल मेधा कुलकर्णी यांनी उपस्थित केलाय. सध्या पुण्यामध्ये बॅनर युद्ध सुरू आहे, फलक युद्ध सुरू आहे. त्यानंतर मेधा कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना त्यांना अश्रू अनावर झाले.
थोडेसे तुम्ही खरं तर तुम्ही तसे खूप कठोर आहात, पण आज भावूक झालेले दिसले. काय एवढं सगळं ही जी टीका झाली तुम्हाला लागलेली दिसते आम्हाला.
माझ्या मनाला लागतं जेव्हा कुठला विषय येतो, जेव्हा महिला राजकारणामध्ये आहेत आणि त्या मुद्द्यांच्या आधारे बोलतायत तेव्हा त्यांना मुद्द्यांच्या आधारे त्याचं उत्तर अपेक्षित असतं. येस म्हणा, नो म्हणा, काही करा, पण त्याचं मुद्द्यांच्या आधारे उत्तर अपेक्षित असतं. खालच्या पातळीवर जाऊन जेव्हा टीका होते तेव्हा वाईट वाटतं. मग रिझर्वेशन देऊन काय फायदा?